श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ragi कुरमुरा चिवडा बनवून दाखवणार आहे. तर आता आपण सुरुवात करू. चिवडा बनवण्यासाठी कढई गरम करून घेतली आहे. तर आपल्याला असं हे पॅकेट मिळतं आपल्याला, तुम्ही पाहू शकता, रा ragi कुरमुरा म्हणून असं डीमार्टमध्ये आपल्याला पॅकेट मिळतं. त्यापासून आपल्याला चिवडा बनवायचा आहे. तर मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता आपल्याला त्यातमध्ये तेल होत तेल घालायचं आहे. ragi कशी आपली पौष्टिक आहे. आता मुलं भाकरी खात नाहीत रागीची, तर मग असं त्यांना वेगळं स्नॅक्स बनवून द्यायचं म्हणजे ते खातील. म्हणजे शेंगदाणे तळून घ्यायचे आणि हे जे डाळं मिळतं ते पण थोडंसं तळून घ्यायचं. शेंगदाणे आता भाजून घेते. एकदम झटपट होणार असा हा चिवडा आहे, हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहे. आणि आता हा जे ज्वारीच्या लाह्या, नाचणीच्या चिरमुरे मिळतात आपल्याला असे, तर त्या ते आपल्याला खायला असं स्नॅक्स म्हणून संध्याकाळी चहाबरोबर खूप चांगले असं, म्हणून ते आता मी हे चिवडा बनवून असं डब्यात बनवून ठेवते आणि संध्याकाळी चहाच्या वेळेला एक छोटा बाऊल खाते असं. तुम्ही पण असं स्नॅक्स म्हणून खावा, मुलांना पण द्या, टिफिनमध्ये पण देऊ शकता. शेंगदाणे चांगले असे खरपूस छान भाजून घ्यायचे, बारीक गॅसवर भाजायचे, मोठा गॅस नाही करायचा, करपून जातात लगेच. प्रत्येक शेंगदाणा कसा असा हे क्रंची लागला पाहिजे, एकदम कुरकुरीत लागला पाहिजे. असे सावकाश भाजून घ्यायचं असं गॅसवर. एकदम सिंपल साधा आहे, झटपट होणारा चिवडा आहे. ह्यात सगळं आपण आता भाजून घ्यायचं. आणि ह्या जेव्हा आपण रागीचे जे चिरमुरे आणले आहेत ते भाजायचे नाही, काय नाही, डायरेक्ट ह्याच्यात टाकायचे फोडणीत. असं सगळं कापून घेतलेलं आहे. मिरची कापून घेतली, जिरे, मोहरी, हळद, थोडी लाल मिरची पावडर घेतली आणि कढीपत्ता चांगला धुवून घेतला आहे. भरपूर घ्यायचा कढीपत्ता, म्हणजे छान लागतं चिवडा. आपल्याला आता सा मोहरी टाकायची, तेल तापलेलंच आहे आपलं. चमचा जिरे टाकायचे, हा अर्धा चमचा मी मोहरी पण घातली, अर्धा चमचा जिरे टाकायचे, मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्ही डार्क हिरव्या मिरच्या घातल्या तरी चालतील. आता सगळे लहान मुलं खातात खातात म्हणून मग जरा मी हे मिरी हिरव्या मिरच्या नाही जास्त कडक घेतलेल्या. कढीपत्ता चांगला भाजून घ्यायचा, भरपूर कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्यामध्ये पण आपल्याला हिमोग्लोबिन भरपूर मिळतं. छान भाजून घ्यायचं असं.
कढीपत्ता चांगला भाजला पाहिजे ह्याच्यात तेलात. हे आता जे डाळं होतं मी अगोदर का तळलं नाही, खूप काही होईल, जास्त तळलं जातं म्हणून ह्यातच टाकणार आहे. कढीपत्ता पण तळला गेला छान छान भाजून घ्यायचं सगळं व्यवस्थित. आता डाळं पण आपली छान भाजलेली आहेत. आता ह्यातच आपल्याला हळद घालायची, जास्त वेळ भाजायची नाही कारण करपवायची पण नाही आपल्याला. आणि हे जे शेंगदाणे आपण जे भाजले ते पण ह्यात टाकूया आपण. म्हणजे भाजले नाही, तळून जे घेतलेले होते शेंगदाणे त्यांच्यात घालून घेतले. म्हणजे सगळ्यालाच शेंगदाण्यांना पण मसाला लागेल ना. ragi ही खूप पौष्टिक आणि म्हणजे असं डाएट डाएटसुद्धा आहे आणि ज्यांना डायबिटी आहे डायबिटीस आहे त्यांनासुद्धा हा एक संध्याकाळी आपला एक स्नॅक्स खायला पोटभरीचा आहे. बाऊलभर जरी खाल्ला आणि बिना साखरेचा चहा पिला तरी असं पोट भरल्यासारखं वाटतं. जरा थोडी मिरची पावडर घालते म्हणजे चव येईल. आता फक्त ह्याच्यात आपल्याला चिरमुरे घालायचे. झाला आपला चिवडा तयार. नाचणी खाणं किती छान आहे. रोज छोटीशी छोटी छोटी भाकरी अशी बनवून खाल्ली तरी चालते, पण असं चिवडा बनवून खाल्ला तर अजून चांगलं, मुला मुलं पण खातील छोटी. तर हा मी चिवडा जो चिरमुरे आहेत ना ते ह्याच्यात घालणार आहे. तुम्हाला जेवढे घालायचे तुम्ही घालू शकता. सहज इझिली आता सगळीकडे मिळतं हे असले ragi chiwda, सगळ्या प्रकारच्या लाह्या मिळतात. तर छानपैकी हलवून घ्यायचं, आपल्याला मीठ घालायचं आहे नंतर. एक थोडा वेळ आपल्याला कढईमध्ये असा भाजून घ्यायचा हा चिवडा, खूप छान लागतो. आम्ही असं नेहमी बनवून ठेवतो, पण म्हटलं आज तुम्हाला शेअर करूया. चिवडा तुम्ही हवाबंद डब्यात ठेवून द्या, म्हणजे शेंगदाणे पण छान राहतात खुसखुशीत, कढीपत्ता पण छान राहतो. असं थोडा वेळ एक हलवत राहायचं. आपल्याला आता मीठ घालायचं ह्याच्यामध्ये, तुम्ही तुमच्या स्वादाप्रमाणे मीठ घाला. बरं, टेस्ट करूनसुद्धा टाकू शकतो आपण मीठ. आता मी हलवून घेतलेलं आहे छान, तुम्ही पाहू शकता एकदम असं हे बघा कुरकुरीत झाले ते एकदम छान. आणि असंच तुम्ही हवाबंद डब्यात ठेवून द्या आणि थोडं थोडं असं बाउलमध्ये घेऊन खा खायचं मुलांना चहाबरोबर, किंवा आपण पण स्वतः चहा संध्याकाळी घ्यायचा एक कप आणि मस्त एक बाउलभर खाल्ला ना एकदम पोट भरून जातं ह्याने. आणि ragi मेन खाल्ले जाते. आपण आता काही काही बा रोट म्हणजे भाकरी बनवत नाहीत, मग हे असं तरी खाल्लं तरी आपल्या पोटात ragi पण जाते ना. खूप पौष्टिक आहे, खूप कॅल्शियम आहे त्याच्यात, फायबर आहे.
सगळ्यांनी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा सगळ्यांना. हा चिवडा आवडेल सगळ्यांना खूप. सबस्क्राईब करा. आता झालेला आहे हा चिवडा, तुम्हाला दाखवला पण मी. अजून परत एकदा खुसखुशीत झाला एकदम. आता आपला चिवडा रेडी झालेला आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आपण असं लहान मुलांना समजा नाही खायचं असेल चिवडा असा, तर तुम्ही ह्याच्यामध्ये असं थोडासा चिव चिवडा घ्यायचा, हा तयार चिवडा. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालायचं त्याच्यामध्ये. थोडासा कांदा, टोमॅटो. मुलांना भे एक प्रकारची भेळ पण झाली तयार नाही म्हणून. आणि थोडीशी कोथिंबीर वरून, थोडंसं चाट पावडर, लिंबू पण तुम्ही पिळू शकता. थोडीशी बारीक शेव टाकायची. चाट तयार झाला. चिवडा, पौष्टिक चिवडा तयार केला आणि हा चाट सुंदर असा चाट तयार झाला.